अलीकडच्या काळात बहुतांशी मराठी कलाकारांनी एकीकडे अभिनय क्षेत्रात काम सुरू केले तर दुसरीकडे वैयक्तिक आयुष्यात नवनवीन व्यवसाय सुरू केलेले पाहायला आपल्याला मिळत आहेत. जर तुम्हाला मालिकांचे डेली अपडेट पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी घेऊन येत आहे तुमच्या भेटीला मालिकांचे डेली अपडेट रोज. साधारणतः महिन्याभरापूर्वीच अभिनेत्री रेश्मा शिंदे म्हणजेच घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमधली जानकी हिने एक व्यवसाय सुरू केलाय, तो म्हणजे दागिन्यांचं दुकान. त्यानंतर आई कुठे काय करते फेम अपूर्वा गोरे म्हणजेच ईशा हिनेही एक बिझनेस सुरू केलेला आहे. कॅन्डल्सचा बिझनेस आहे तिचा. त्यानंतर रुपाली भोसले म्हणजेच आई कुठे काय करते फेम संजना हिनेही एक बिझनेस सुरू केला आहे आणि त्यासाठी तिने एक नवीन कार पण खरेदी केलेली आहे. रुपालीला आपण बिग बॉसमध्ये पाहिलं होतं. ती त्यावेळी खूप परेशान होती आणि तिला काम पण भेटत नव्हतं, तर तिने महेश मांजरेकर सरांकडे असं बोलून पण दाखवलं होतं की तिला कामाची खूप गरज आहे आणि तिला काम भेटलं तर सांगा. आणि खरंच तिला आई कुठे काय करते ही मालिका भेटली आणि तिची लाईफच चेंज झाली. तिने अतिशय उत्तम प्रकारे त्यामध्ये एक निगेटिव्ह रोल निभावला, त्यामुळे ती सगळीकडे खूप फेमस झाली. आता या पाठोपाठ मृणाल दुसानीस तिच्या पतीच्या साथीने ती सुद्धा आता व्यवसाय क्षेत्रात पदार्पण करत आहे. मृणाल व तिचा पती नीरज मोरे या दोघांनी मिळून काही दिवसांपूर्वीच चाहत्यांना एक हिंट दिली होती की लवकरच काहीतरी नवीन घेऊन येत आहे, तुम्ही गेस करू शकता का? आता मृणालने हा व्यवसाय नेमका काय आहे याचा उलगडा केलेला आहे. मृणाल व तिचा पती नीरज यांनी ठाण्यामध्ये एक अलिशान बिस्ट्रो सुरू केलेला आहे. अर्थातच हॉटेल क्षेत्राशी निगडीत असा व्यवसाय आहे. या ठिकाणी खवय्यांना कॉकटेल, मॉकटेल, चविष्ट पदार्थांचा आस्वाद घेता येणार आहे. अभिनेत्रीने सुरू केलेला हा बिस्ट्रो ठाण्यातील हिरानंदानी इस्टेट परिसरात आहे. मृणाल यावर्षी मार्च महिन्यात अमेरिकेहून मुंबईला परतली आहे. ती परत भारतात आल्यानंतर तिच्या चाहत्यांना फार आनंद झालाय. मृणाल आता आपल्याला लवकरच स्टार प्रवाहावरती दिसणार आहे. लग्नानंतर प्रेम होईलच या मालिकेत आपल्याला ती दिसणार आहे. 16 डिसेंबरपासून संध्याकाळी 7 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला ही मालिका.